सर्वांना सस्नेह जय जिजाऊ जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. आपण पाहतो की माहिती तंत्रज्ञान हा जो विषय आहे, माहिती तंत्रज्ञानाच्या साह्याने आज जग विविध क्षेत्रामध्ये प्रगती करताना आपल्याला दिसतं. त्याच पद्धतीने माहिती तंत्रज्ञानाच्या आधारे लोक आपली फसवणूक करतात, ह्या गोष्टी आपल्याला रोजच बघायला मिळतात. कारण अनेक वेळा आपण पाहतो की माहिती तंत्रज्ञानाच्या साह्याने लोक एकमेकांची फसवणूक करतात, मग ती आर्थिक जास्त प्रमाणात आहे तर मग किंवा मा शारीरिक शोषण, विविध प्रकारे त्याचा वापर केला जातो आणि लोकांची पिळवणूक केली जाते, लोकांची फसवणूक केली जाते. मी हे सगळं बोलते कारण अठ्ठावीस जूनला एका अशा महाराजाला अटक झाली की जो महाराज या माहिती तंत्रज्ञानाच्या आधारे लोकांची फसवणूक करायचा, जो बाबा महिलांची, त्याच्याकडे येणाऱ्या सगळ्या भक्तांची कशी पिळवणूक करायचा, कशी फसवणूक करायचा हे आपल्याला त्यातून दिसून आलं. तर झालं असं की प्रसाद तामदार नावाचा एक महाराज पुण्यामध्ये राहायचा आणि तो त्या ठिकाणी स्वतःच्या घरामध्येच तो हे सगळं करायचा. सुरुवातीला एक छोटासा मठ त्याच्या घरातच त्यांनी निर्माण केला होता आणि लोक त्याच्याकडे जायचे, त्याला स्वतःच्या समस्या सांगायचे, स्वतःच्या अडचणी सांगायचे आणि हा महाराज ते सगळं समजून घेऊन त्यावर त्यांना उपाय सांगायचा. मग ग्रहदोष असतील, त्यानंतर अपत्याचा प्रश्न असेल, लग्नाचा प्रश्न असेल, विविध अडचणी लोक त्याच्याकडे सांगायचे आणि तो लोकांच्या अनेक समस्या सोडवायचा, त्यावर उपाय सांगायचा. पण हळूहळू हळू या बाबाची म्हणजे येणारा जो ओघ आहे लोकांचा तो प्रचंड वाढला, त्याची प्रसिद्धी वाढली आणि लोक त्याच्याकडे जाऊ लागले. आपण बघितलं तर हा जो ओघ आहे तो अचानक का वाढला हे जेव्हा लक्षात आलं ती अतिशय धक्कादायक गोष्ट आहे आणि इंटरेस्टिंग आहे तेवढीच, कारण माहिती तंत्रज्ञानाच्या मदतीने हा व्यक्ती इतर लोकांना त्या ठिकाणी फसवायचा. ते झालं असं की तो काय करायचा, ज्यावेळी लोक त्याच्याकडे यायचे त्यावेळी त्यांची अडचण समजून घ्यायचा आणि त्यावर उपाय सांगायचा, पण त्यानंतर आपल्याला एक मंत्रजाप करायचा आहे असं सांगून तो त्या भक्ताच्या अंगावरचे कपडे काढून घ्यायचा, मोबाईल काढून घ्यायचा आणि त्यांना शॉल पांघरून एका रूममध्ये, वेगळ्या रूममध्ये बसवायचा. मग त्या ठिकाणी बसवल्यानंतर तो या मोबाईलमध्ये, जो त्या भक्ताचा मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये ट्रॅकिंग ॲप जे असतं ते ॲप इन्स्टॉल करायचा आणि ते हिडन ॲप आहे. आपण पाहिलं असेल तर मध्यंतरीच्या काळामध्ये लोक त्याचा वापर करायचे कशासाठी, तर बरेच लोक की स्वतःचे पालकसुद्धा की स्वतःचा मुलगा मुलगी मोबाईलमध्ये नेमकं काय करतो, मोबाईलमध्ये काय पाहतो किंवा या वेळेला माझा मुलगा मुलगी कुठे आहे हे माहीत करून घेण्यासाठी वगैरे त्याचा त्या ॲपचा वापर व्हायचा. का कारण ते ट्रॅक करायचं, ते ॲक्सेस मिळायचा त्या मोबाईलमुळे. आणि हा महाराज सेम त्या पद्धतीने ते ॲप त्यामध्ये डाउनलोड करून घ्यायचा आणि मग त्याचे भक्त दुसऱ्या दिवशी तो बरोबर मेसेज करायचा की आता तुम्ही मंत्रजाप करायला बसले होतात तर तुम्ही या दिशेला तोंड करून बसलेले होतात, तुमचं लक्ष विचलित होतं, तुमच्या अंगामध्ये या कलरचा शर्ट होता, या कलरची साडी होती, अशा पद्धतीने तो मेसेज करायचा. आणि लोकांना असं वाटू लागलं मग की आता हे जे काही आहे ते दिव्य शक्तीमुळे होत आहे, बाबाकडे काहीतरी दिव्य शक्ती आहे महाराजांकडे, म्हणून हे सगळं बाबांना कळतं, बाबांना माहीत होतं, असं ते त्यांचा समज व्हायचा. आणि मग त्याच्याकडे प्रचंड ओघ वाढला. त्यामध्ये सगळ्यात जास्त महिला वाढू लागल्या, कारण आपण पाहतो नेहमीच हे आहे की कुठे एखादा बुवा बाबा जर उगवला तर तिथे सगळ्यात अगोदर महिला जातात. आणि याही प्रकरणात तसंच झालं की बाब त्या ठिकाणी महिलांचा ओघ वाढू लागला आणि जशा जशा महिला त्याच्याकडे येऊ लागल्या तसा तसं मग त्या ठिकाणी शोषण व्हायला सुरुवात झाली. कारण हा जो उपाय सांगायचा ते इतके विचित्र होते, ज्यांनी तक्रार केली त्यांनी स्वतः कबूल केलेलं आहे की ते म्हणतात या बाबांनी मला मी जी समस्या सांगितली त्यावर उपाय असा सांगितला की तुम्हाला वेश्यागमन करावं लागेल, तुम्हाला एखाद्या वेश्येकडे जावं लागेल. म्हणजे इतका विचित्र उपाय त्या महाराजांनी सांगितला. म्हणजे कधी कधी असं म्हणलं जातं पहा की भारत हा मनोरुग्णांचा देश आहे, तर हे असे प्रकरण पाहिल्यानंतर आपल्याला निश्चितच ते खरं वाटतं की खरोखरच या देशामध्ये राहणारे लोक हे मनोरुग्ण आहेत का. आणि तुकोबाराय तर म्हणतात, ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून या राख डोळे झाकून करती पाप. म्हणजे डोळे बंद करून डोळे झाकून ते लोक तुम्हाला फसवतात तरी तुमच्या लक्षात येत नाही. हे अतिशय म्हणजे किती विचित्र बाब आहे. आपण नेमकं कोणाच्या जाळ्यामध्ये अडकतोय, कोण व्यक्ती आपल्याला कशा पद्धतीने फसवतोय हे आपल्या लक्षात सुद्धा येत येत नाही. ही खरोखरच किती आश्चर्याची बाब आहे. मग अशा पद्धतीने त्या ठिकाणी लोक येऊ लागले, महिला येऊ लागल्या, त्यातून शोषण होऊ लागलं. आणि आपण पाहिलं तर त्यामध्ये तो प्रचंड पैसा उकळायचा लोकांकडून, म्हणजे त्यांचं लैंगिक शोषण तर त्या ठिकाणी होतच होतं, त्याचेही तो व्हिडिओ वगैरे बनवायचा, पण त्या ठिकाणी पैसे सुद्धा, कारण तो म्हणायचा की आपल्याला एक जागा घ्यायची आहे, मोठा मठ बांधायचा आहे वगैरे वगैरे. आणि लोकांकडून, त्या भक्तांकडून, आलेल्या भक्तांकडून तो पैसे सुद्धा उकळायचा, पैसे जमा करायचा. पण अशातच एक दिवस अचानक या बाबाचं बिंग फुटलं. ते झालं असं की त्यांच्याच एका भक्ताचा मोबाईल सतत गरम होतोय असं त्यांच्या लक्षात आलं. मग त्यांनी त्यांच्या एका मित्राला तो मोबाईल दाखवला की माझ्या मोबाईलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालाय बहुतेक, की हा मोबाईल सतत गरम होतोय, लवकरच गरम होतोय असं त्यांच्या लक्षात आलं, वारंवार तो गरम होतोय. मग त्यांच्या त्या मित्राने तो मोबाईल लॅपटॉपला लावून पाहिला की ह्याच्यामध्ये काही व्हायरस वगैरे गेलेला आहे का. आणि मग ते चेक करून पाहताना त्यांच्या लक्षात आलं की ह्याच्यामध्ये ट्रॅकिंग ॲप जे आहे ते इन्स्टॉल केलं गेलेलं आहे, हिडन ॲप. मग त्यांनी सांगितलं की याच्या अगोदर तुमचा मोबाईल कोणी घेतला होता का, तुम्ही असं काही ॲप डाउनलोड केलेलं आहे का? ते म्हणले नाही. मग म्हणले तुम्हाला या ठिकाणी का बरं असं यामध्ये तुमचं ॲप दिसतं आहे, मग ते तुम्ही मोबाईल दुसऱ्या कुणाला दिला होता का? मग त्यांनी सांगितलं की हो, असा असा महाराज आहे ज्याच्याकडे मी गेलो होतो, त्यांनी माझा मोबाईल एक वेळ घेतला होता. मग त्या ठिकाणी असलेले जे भक्तगण होते त्यांचे त्यांचे एकमेकांकडे नंबर होते, ते संपर्कात होते. मग त्यांनी अनेक जणांना फोन लावून विचारलं की तुमचा मोबाईल गरम होतोय का, तुमचा मोबाईल या अगोदर महाराजांनी घेतला होता का, मग त्यामध्ये अशा पद्धतीचा ॲप आहे का? मग त्यांनी सगळ्यांनी एकत्र गे आले आणि ते एकत्र मिळून त्या बाबाला जा जाब विचारायला गेले. तेवढ्यात त्या बाबांनी मात्र माफी मागायला सुरुवात केली, मला माफ करा वगैरे. पण तरी सुद्धा त्यातील एका भक्तांनी पोलिसांना फोन केला आणि त्या ठिकाणी पोलीस गेले आणि त्यांनी त्या बाबाला अटक केली. त्यावर विविध कलम आता लावण्यात आलेली आहेत. लैंगिक शोषण असेल, फसवणूक असेल, त्यानंतर आर्थिक शोषण असेल, या सगळ्या अंतर्गत त्याच्यावर कलम लागणार आहेत. अंधश्रद्धा सुद्धा आहे, कारण तो वि वि जादूटोण्याचे, काळ्या जादूचे वगैरे प्रयोग करायचा आणि त्यातून ते आपण काय समस्या सॉल्व्ह करू शकतो हे सगळं भक्तांना सांगायचा. मग अशा पद्धतीने हा जो बाबा आहे तो अटक झालेला आहे. पण बंधू भगिनींनो, प्रश्न असा आहे की आज आपण म्हणतो की आपण माहिती तंत्रज्ञानाच्या जगात जगतो, एकविसाव्या जगात जगतो, असं युगात जगतो, पण असं असताना सुद्धा जर एखादा बुवा बाबा इतक्या विचित्रपणे आपली फसवणूक करत असेल आणि इतक्या सहजरित्या तेही आपल्या लक्षात येत नाही, तर ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टींपासून, बुवा बाबांपासून आपण सावधान राहिलं पाहिजे. हे मी अनेक वेळा सांगते, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की हे जे भोंदू बाबा आहेत यांच्यापासून आपण सावध झालं पाहिजे. आपली फसवणूक आपल्याला टाळता येऊ शकते, त्यामुळे नेहमी सजग राहा, सतर्क राहा, एवढाच सल्ला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आहे. चा आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना शेअर करा, कमेंट करा. Prabodhan Pahat हे चॅनल पाहायला विसरू नका. या ठिकाणी थांबूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.